हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तर शुक्रवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. तर इथं तुम्हाला पटकन मी मेनू सांगते. स्वयंपाक आज काय करणार आहे, तर भाजी वगैरे आज काही नव्हते करणार, कारण कोथिंबीरच्या वड्या करणार होते आणि वाटाणा बटाट्याचं कालवण. तर इथं भात घातला आहे, मसाला काढून भाजून घेतला आहे. वाटाणे बटाटे कापून वगैरे ठेवलेत पाण्यामध्ये, मसाला काढून भाजून घेत आहे. आणि मस्त अशी आता बाजारामध्ये बघा कोथिंबीर आलेले आहेत. भाज्या अशा मस्त अशा हिरवगार आलेल्या आहेत. त्यातली एक ही आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर मस्त अशी एक जुडी आणली होती, ती साफ केली, मस्त कापली, नंतर स्वच्छ धुतली, पाणी नितळवलं, नंतर त्याच्यामध्ये घातले मीठ घातले चवीप्रमाणे, चिंचगुळाची चटणी आणि मिरची, लसूण, हळद, जिरे हे वाटून पेस्ट करून घातले आणि चण्याचं पीठ. तर चण्याचं पीठ इथं मी वाटीने वगैरे मोजून नाही टाकलं, अंदाजानेच घातलं. जसं ते पीठ जसं पीठ मळल्यावानी होईल तसं तसं मी घातलं होतं. ते बघू शकतो इथं कालवणही झाले आणि वड्या मस्त अशा वरतून ती लावून वाफून घेतल्या आहे. तर इथं चपात्या करून घेतल्या आणि तर वड्या तळायच्या आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि हे बघू शकताय आता मी इथं छान अशा मस्त कुरकुरीत अशा वड्या तळून घेणार आहे. तर चपात्या झालेल्या आहे, लास्टला आता वड्या तळून घेत आहे. आजचा व्हिडिओ ताईंनो छोटाच केला होता, जमन तसा व्हिडिओ बनवते तर छोटाच व्हिडिओ बनवला होता, जास्त काय मोठा नाही बनवला. मस्त अशा वड्या वाफून घेतल्या होत्या आणि कट करून घेतल्या. थोडं चाकूला ना तेल लावून आपण घ्यायचा, म्हणजे वडी कट करता वेळेस, म्हणजे जे ते कोथिंबीरचे जे हे असतात ना ते मध्ये मध्ये धागे बोलतो ना आपण कोथिंबीरचे, ते मध्ये मध्ये येत नाही किंवा वडी तुटत नाहीत. आणि वड्या पूर्णपणे थंड झाल्यावर ते कापायच्या आहेत. पण तेल लावलं ना आपण तर 2 4-4 5-5 वड्या कापून झाल्यावर त्यावेळेस मग वड्या ना चिपकत नाही चाकूला किंवा तुटतही नाही. ते बघू शकताय. अशा प्रकारे सर्व थोड्याशा जाडच अशा वड्या मी कापून घेतल्या होत्या. आणि पहिले तेलात ह्याच्यामध्ये म्हणजे तव्यात टाकल्या, पण तव्यात त्यांना खूप उशीर होत होता. खूप उशीर म्हणजे तव्यात जाड थोड्याशा मी कापल्यामुळं तव्यामध्ये फ्राय व्यवस्थित होत नव्हत्या. मग बाजूला कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं आणि त्याच वड्या परत तिथं मी टाकल्या. मस्त अशा खरपूस अशा लाल रंगावर आणि कुरकुरीत होऊपर्यंत मस्त अशा भाजून घेतल्या बारीक गॅसवर. तर मस्त अशा वड्या झाल्या होत्या, खूप छान आणि खूप टेस्टी झाल्या होत्या कोथिंबीरच्या वड्या. आणि सर्वांनाच आवडतात चाय संगत. आहा, खूप छान अशा वड्या लागतात. मला तर चायसोबत खूप आवडतात सकाळच्या वेळेस. तर हे बघू शकता मस्त अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या आणि चपातीसोबतही खूप वड्या छान लागतात, डाळ भातासोबत, चपातीसोबत. तर मस्त अशा वड्या झाल्या होत्या. कोणाकोणाच्या फेवरेट आहे कोथिंबीरच्या वड्या नक्की कमेंट करून सांगा. माझ्या तर खूप फेवरेट आहे कोथिंबीरच्या वड्या, आळूच्या वड्या तर खूप आवडतात. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवल्या कोबीच्या वड्या, त्याही खूप छान झाल्या होत्या. ज्यांना कोणा आवडत नसेल कोबीची भाजी त्यांनी नक्कीच बनवून खावा, खूप छान मस्त अशा झाल्या होत्या. कसं वाटलं आजचा व्हिडिओ?